नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर शहरातील राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ यांना जयंतीनिमित्त आमदार संजयजी रायमुलकर साहेब यांनी विनम्र अभिवादन केलं. यावेळी शहरातील राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ चौक असं नामकरण केलं व जिजाऊ चौक म्हणून घोषित केला व या चौकाचं लोकार्पण सोहळा आमदार संजयजी रायमुलकर साहेब यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. या प्रसंगी माजी सभापती संतोष भाऊ मापारी, शिवसेना तालुका प्रमुख सुरेश तात्या वाळूकर, शहर प्रमुख जयचंद बाटिया, तनशीलराम मानघाले, माजी जिल्हा परिषद सदस्य मनीष शेळके, भास्करराव राऊत, तुळशीराम मानघाले, पत्रकार सिद्धेश्वर पवार, उद्धव फंगाळ, माजी नगरसेवक रामेश्वर भिसे, संतोषदा पवार, माधवभाऊ तायडे, भास्कर बचाटे, नितीन राऊत, माजी नगरसेवक विकास जोशी, धनुभाऊ मानघाले, रविराज रहाटे, माजी नगरसेवक ओम सौभागे, रवी जुनघुरे, राजेंद्र काटे, गोपाल मानघाले, उल्हास कनकेकर, संतोष अवस्थी, अनिल काळे, सुनील जवंजाळ, सुमित शिंदे, मंगेश गायकवाड, मौसिमभाई, पियुष केळे व आदी मान्यवर उपस्थित होते.
तेव्हा अफजुल खाना क्रोध भारी मग चढला, कसम खाऊन घराबाहेरी तो पडला. पहाड़ का चूहा है शिवाजी फिर भी बच्चा, मगर मैं बादशाह का बंदा हूँ सच्चा. बलिष्ठ शत्रूला शिवबाने ओळखले, प्रतापगडाशी स्वतः भेटीला ते आले. आओ मिलो हमसे म्हणून खान भिडे शिवबाला, करून धोका अफजुल करी वाराला.
आता समोर आहे आता असे.
आज मा जिजाऊ जन्मोत्सव देशामध्ये साजरा होत आहे. या निमित्ताने या ठिकाणी चौकामध्ये मा जिजाऊ चौक नामकरण त्यांच्या हस्ते झाले आहे. काय सांगा?
सर्वप्रथम मी राजमाता राष्ट्रमाता मा जिजाऊ साहेब यांच्या जन्मदिनाच्या सर्व मायबाप जनतेला मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. ज्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब ज्यांनी शिवराय घडवला असं त्यांचं जन्मगाव म्हणून सिंदखेड राजा या ठिकाणी पूर्व इतिहासामध्ये या ठिकाणी त्याची नोंद आहे आणि निश्चितच आम्हा सर्व बुलढाणावासियाला त्यांचा सार्थ अभिमान या ठिकाणी आहे की आपल्या या हिंदू सूर्य म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं असे हिंदवी स्वराज्य संस्थापक जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराज ज्यांच्या मातेच्या उदरी जन्माला आले त्या मातेचं माहेरघर आपलं सिंदखेड राजा. आणि आज त्यांचा जन्मदिवस लाखो त्यांचे वंदनीय छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांच्यावरती त्यांच्या निष्ठेपोटी श्रद्धेपोटी या ठिकाणी लाखो आपले शिवभक्त आज सिंदखेड राजाला या ठिकाणी आलेले आहेत. राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेबाच्या चरणी त्यांनी नतमस्तक झालेले आहेत. पुन्हा एकदा मी सर्व या मतदारसंघातील सर्व जनतेच्या वतीनं पुन्हा एकदा राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ यांच्या चरणी नतमस्तक नतमस्तक होतो आणि आजच्या दिनानिमित्त पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. आज तुळशीराम मानगाले असतील, तन्वीराम मानगाले असतील, आमचा मानगाले परिवार असेल, शिवसेना तालुका प्रमुख, शहर प्रमुख, सर्व शिवभक्त आमच्या या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी या मेहकर शहरातील अत्यंत गजबजलेला असा चौक, या चौकाचं तसं पाहिलं तर सुरुवातीपासून राष्ट्रमाता राजा राजमाता जिजाऊ महासाहेब चौक म्हणून या ठिकाणी नगरपालिकेमध्ये तशी नोंद होऊन तो झालेला आहे. परंतु आज रितसर आज त्यांच्या चौकाचं अनावरण करत असताना भव्य दिव्य अशी कमान या ठिकाणी आपल्या मानगाले परिवाराच्या मेहनतीतून या ठिकाणी उभी राहिली. त्याबद्दल मी पुन्हा एकदा त्यांचे आभार व्यक्त करतो. पुन्हा एकदा निश्चित भविष्यामध्ये या चौकात आल्यानंतर वेगवेगळा वेगळा आनंद आणि स्मृती राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेबांच्या या चौकामुळं आणि त्यांच्या नामकरण केल्यामुळं निश्चित आमच्या शिवभक्ताला या ठिकाणी मिळणार आहे. पुन्हा एकदा मी सर्व जनतेला शुभेच्छा देतो, मानगाले परिवाराचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
जय भवानी, जय शिवाजी.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.